वारणा न्यूज मराठी विश्वासार्ह आय पी एस अधिकारी बिरदेव डोने यांची प्रेरणादायी वाटचाल दुपारी उन्हाची तीव्रता वाढली होती कडाक्याच्या उन्हात मेंढरे चारताना एक फोन आला बिरदेव अभिनंदन तू आयपीएस झाला आहेस क्षणभर त्याच्या हातातलं काठी सैलावलं नजर दूर डोंगरावर फिरावली आणि अश्रूंचा ओघळ दबल्या आवाजात उसळला कारण हा क्षण फक्त यशाचा नव्हता तो संघर्षाचाही साक्ष होता कोल्हापूर जिल्ह्यातील कागल तालुक्यातील जळोची गावचा बिरदेव डोने एक मेंढपाळाचा मुलगा घरची परिस्थिती हलाकीची पण बुद्धीने अत्यंत तल्लक शिक्षणाची जिद्द एवढी प्रबळ की संकटाचाही थेट सामना करत तो पुण्यात सीओएपी मध्ये सिव्हिल इंजिनिअरिंगला पोहोचला तिथेच त्याची भेट झाली प्रांजल चोपडे यांच्याशी एका ज्युनियरने ज्यांचं जात पाहून ओळखलं की हा आपलाच आहे दोघात घट्ट मैत्री झाली प्रांजलने स्पर्धा परीक्षेचा मार्ग धरला आणि बिरदेव ही त्याच प्रेरणेनं आय ए एस आय पी एस च्या दिशेने निघाला या प्रवासात अक्षय सोलनकर यांचंही पाठबळ मिळालं कोणी आर्थिक मदतीसाठी तर कोणी मानसिक आधारासाठी सोबत होत पण बिरदेवच्या वाट्याला आलेल्या अडचणी संपल्या नव्हत्या वडिलांना किडनी स्टोन साठी शस्त्रक्रिया करावी लागली घरची परिस्थिती हलाखीची म्हणून बिरदेवने मेंढरे चारण्याची जबाबदारी स्वतःवर घेतली निकालाच्या दिवशीही तो मालरानावर होता पण त्याच दिवशी आकाशात नवा तारा चमकला होता पाचशे एकावन्नव्या क्रमांकावर बिरदेव डोने नाव झळकत होतं आणि तो ठरला आयपीएस मोबाईल हरवल्यावर पोलीस तक्रार देण्यासाठी धावणारा बिरदेव तेव्हा सिस्टीमच्या तिरंगाईने हताश झाला होता आज तोच बिरदेव आय अधिकारी होऊन या सिस्टीम मध्ये सकारात्मक बदल घडवण्याचं स्वप्न उराशी बाळगून आहे स्वतःच्या अनुभवातून शिकलेला जमिनीवरचा अधिकारी म्हणून तो उद्या काम करेल हे नक्की के वर ही केवळ यशोगाता नाही ही संघर्षाची साक्ष आहे की त्या प्रत्येक मुला मुलीची प्रेरणा आहे ज्यांनी परिस्थितीवर मात करत आपल्या ध्येयाशी प्रामाणिक राहिलं बिरदेव डोने हा एक माणूस नसून हजारो गरीब ग्रामीण तरुणांच्या आशेचा किरण बनला आहे